आला तू का तागुली? ते बघ लगेच उठला, लगेच उठला. तुला कोणी उठायला सांगितलं? इथं बस, या बस, गपचूप इथे येऊन बस, बस. तिथे कोण आहे? आ, तो बाळा आहे काय? हा, आता ह्याला काय करतो तू? हा काय नाही. या उन्हाळ्यानी बघा झाली याची सुरुवात आहे बघा गोऱ्याची. गोऱ्या कान फोडीला गोऱ्या, लय मार खाशील. नो मार खाणार काय? हे काय कपाळाला लाल लाल करून आलंय सगळं. यांनी बघा काय उद्योग केलाय गोऱ्याने, तुम्हाला दाखवते ते बघा. समोर बघा त्या निळा ड्रम आहे ना, त्याच्या बघा तो दरवाजा लावलाय, त्या दरवाजाच्या तिथं एक्झॅक्ट पूर्ण गादी फाडली पोराने. कोणतरी गादी टाकलेली आणि गादी फाडून सगळी रात्रभर ती चावत होता आणि खेळत होता त्या गादीबरोबर हा. आणि अख्खा कचरा केला आणि मला काम वाढवलं आहे मला, म्हणजे टायगरच्या पप्पाला. आता तो सगळा खाली येणार हवेने. आता सकाळीच एवढा कचरा काढलेला आल्यावर बघा बघा बघा, ऐ, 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 कान झोडा झोड झोडा याचा कान. चल मग मी नाही तुला आता हे करणार, जा जा तू तिकडं निघ. नो, हा त्रास देतो माझ्या टायगरला, नुसता त्रास देतो. आणि मग दिला ना फटका टायगरने की बसतो गप्प. ते बघा असा घाणीतून येतो नुसता. हा बघ, चाव त्याला, चाव टायगर चाव. <laughs> आता का <laughs> हा, आता का आता उताला त्याला, आता उताला टायगर. बस त्याच्या उरावर, बस बस, लय मस्ती आहे अंगात. तिकडे जा टायगर, तिकडे चाललाय, बॉल आहे ना त्याच्याकडे. बघा बघा या गोऱ्याला डायरेक्ट माणसांच्या अंगावर उड्या मारतो. कर त्याचा सफेद शर्ट घाण. टायगर गेला बॉल आणायला. आण इकडे बाबू, आण आण, हा आण इकडं. हा ठेवा इथं. मगातपासून बघतोय माझ्या बाबला. टाक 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 इथं खाली, टाक टाक खाली. जा देऊन ये, जा जा दे, जा देऊन टाक जा. तो म्हणतोय तू ये इकडे न्यायला. हा टाक खाली, खाली टाक तागुली, टाक खाली. हा टाकला, घे रे घे. ते बघ, दे, जा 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 तिकडे जा जा.
टायगर इकडे.
टाक खाली, चला टाका टाका.
इथे तुला मी देतो खाऊ, धर. हे बघ, हे बघ काय.
देतोय तो बॉल तुला, जा टाक लवकर टाक.
सुमित, सुमित इकडे धर बॉल.
टाकल तू, टाकल, थांब. असं नको, असं ओढलंच ना तर देणार नाही तू. टाक खाली, टाका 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 टाक लवकर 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 टाक. चल आपल्याला जायचे परत परत. दे दे, चल टाक. टायगर I हे बघ असं करतो ना तू, ऐकत नाही जरा फोन. टाक लवकर, मग तू परत फेकणार, मग तू परत आणायला जा. ओके ओके, हा टाका.
टाक बाबू, टाक लवकर, तो परत देणार तुला.
टाको.
टाक, चल चला टाका टाका.
हा
ते बघ कसं पिंदावतोय त्याला. ए गोऱ्या, अरे टाक ना मग, तू तुला परत घेईल खेळायला. ते बघ आता तोंडात घेऊन बसला. टाक चल, फेक फेक. नो फुटल तो, फुटल. ए बघा करतोय कसा, बघा कसा करतोय, पळतोय बॉल घेऊन.
दे मला दे
दे टायगर, मग फेकणार तुला परत तो, परत फेकणार.
टायगर. हे बघ माझ्याकडे दुसरा पण दुसरा पण बॉल आहे माझ्याकडे दुसरा पण.
आता आता गोऱ्याचं बघा कसं चाललंय. त्याच्या अख्खे कपडे खराब केले अंगा उड्यावर.
अरे बाबा
त्याच्या खांद्यावर बस बस, त्याच्या खांद्या पप्पी घे, त्याची पप्पी घे.
पप्पी पण घे.
दे चल, दे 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 लवकर.
हा
गोऱ्या ह्याच्याकडून बॉल घे गोऱ्या.
बॉल आणजा, बॉल आणजा, बॉल आणजा.
हा बा बॉल देत नाही गोऱ्या. गोऱ्या इकडे या.
टायगर इकडे
तो मगातपासून बघतोय तू तिथं टाप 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 करतोय ना.
इकडे.
तो म्हणतो आता थांब मला घावू दे एकदा.
सुमित कुठे आहे? सुमित सुमित गेला ना फिरायला, ह्याला नाही नेलं ना?
नाही नेलं.
हा
हे बघ आमच्याकडे पण बॉल आहे, तुला पाहिजे बॉल टायगरचा?
हा आपला आपला बॉल घ्या, बॉल घ्या आपला.
टायगरचा बॉल देऊ? देते थांब, देते देते.
हा द्या द्या.
ह्याला नकोय ना, राहा तू, मी देते तुझा बॉल. जा आता देते बघ. देऊ देऊ तुझा बॉल देऊ देऊ का सांग? ए बाबा हा बघा, हा बघ. टाकू टाकू <laughs> घे, हा घे तुला तर
नाही
घे. तसं नाही त्याला, तसंच पाहिजे हिरवावाला. तो तोंडात धरून ठेवलाय, सोडायला तयार नाही. बघा टायगर, आता या पोराला काय करावं? टायगर तुम्ही गोऱ्याने बॉल घेतला, दे दे गोऱ्याला, दे दे गोऱ्याला दे.
धर याला धर. तुला नको ना,
हा तो गोऱ्याने घेतला.
तुला नको ना,
तोंड दुखल टायगर, काढ तोंडातून. अरे तो गेला घेऊन.
तुला देतो. थांब थांब हा
अरे तो गोऱ्या बॉल घेऊन गेला तो बघ. गोऱ्या इकडे आण गोऱ्या.
थांब, तुला दुसरा देतो. टागो थांब, तुझा बॉल देतो. ते बघ तो आपला आहे, ते बघ तो बघ तो बघ ते बघ तो घेऊन गेला गोऱ्या. जा जा तो आण, जा जा लवकर.
<laughs> गोऱ्याच्या तोंडातला बॉल खेच,
हे बॉल आण, जा बॉल घे. हा
खेच त्याच्या तोंडातला. ए टाक लवकर खाली.
दे मला दे.
तोंडात धरला देईना झाला त्याचा बॉल. हा बघ तिकडे टाकून आलाय तो बघ तिथं पुढं. तो बघ ते सफेद कागद आहे ना तिथं. हा जा पुढं तिथं अजून. तो बघ दाखवतोय. तुझा तिकडे टप टप कर, परत येईल तिकडे.
तिकडं जाईल पण तो तोंडातला बॉल सोडणार नाही. सुमित हा बॉल टाकत नाही खाली. याला बघ बघ जरा याला ऐकत नाही बघ. तू गोऱ्या त्याच्या तोंडातून खेचतोय. गोऱ्या खेच त्याच्या तोंडातून बॉल, खेच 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 खेच. हा बघ, हा देत नाही, देत नाही ना. खेच त्या तोंडातून, घे घे गोऱ्या, घे घे घे, वड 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 गोऱ्याच्या तोंडातला बॉल वड वड. माझ्याकडे येऊ नको, तिकडे जा. गेला. तागुली कुठं गेली? तागुली इकडं. अरे बापरे, अरे शाणे आहे, घरात पळाला बॉल घेऊन, घरात पळाला. अरे दे, अरे टायगर येड्यावानी करायचं ना, बॉल दे इकडे लवकर. थांब मला चप्पल घालू दे जरा. गोरा खेच, गोरा खेच याचा बॉल, घे घे याच्याकडून. अरे तगडा कुठं पकडतोय गोऱ्या? <laughs> पकड. शाणा बघ किती आहे, बॉल घेऊन पळतोय. दे लवकर. अरे टायगर, गोऱ्याने तंगडत धरायचं काम चाललं. गोऱ्या चावू नको पायाला, चाल. ए दे बॉल तो. अरे
आणि अजून बाकीच्या.
नाही द्यायचा तो, बघ गेला तो. राहा आता असंच राहा, जाऊ दे, मी पण जाते. ऐकत नाही ना तू, तू नाही ऐकत ना. सुमितला येऊ दे बघ आता तुला कसं नाव सांगते. नाही यायचं ना तुला, जाऊ गावाला, जाते गावाला. राहा राहा आता बघ, नको येऊस तू, नको येऊस, जा जा बॉल घेऊन फिर जा, काय गरज नाही यायची. मग का पळतो आता, का पळतो? दे इकडं. अरे टायगर बॉल दे, तोंड दुखल. तागुली माझी गुदुबाई असती, गुदुबाई कधीच पळत नसती. गुदुबाई माझी शानी बबली असती, बबली माझी गबली असती, गबडी असती, गबडी असती. माझ्या गबली बाबूची तोंडातून बॉल घालायची असती. नो नो दात लागल, नो सोड सोड लवकर, नो दात लागल. बघा केवढा जाम पकडलाय, सोडता सोड ना हा पोरगा. अरे सोड ना, दात बघ ना केवढे आहे ते, चावशील ना मला, सोड टायगर. जा राहू दे असंच ठेव. आता खरोखर नाही गेली ना गावाला तर बघत राहा. आता येते का बघ, जाते आता, येऊ पण नकोस माझ्या बरोबर, आणि येणार पण नाही आता, तुला फोन पण करणार नाही बघ. नाही जायचं ना बॉल नको देऊस, तिथे पण बघ, जाते बघ. चला घ्या बॅग घ्या, कुठे बॅग? ही बघ, ही बॅग घेते, चल.
ही बघ, ही बघ, बेडवर जाऊन बसलाय. जाते आता, खरोखरच जाणार आहे का नाही बघ. बघा हा चोरटा लोकांचे बॉल घेऊन येतो चोरून आणि घरात बसतोय. बघा आता तो फोडल्याशिवाय गप्प नाही बसणार. आता करतोय. हे बघा तुमचा पोरगा चोर, त्या बाळाचा बॉल घेऊन आलाय बिचाऱ्याचा. सोडता सोडना.
चाटतोय.
हा आता कुठे जाशील? चल, देणारच नाही तर आता. तर बस ठेवला वरती, राह आता असंच बस, ऐकत नाही. हा जा बाहेर, तुला भेटणार आहे परत बॉल आता. बघितलं बघितलं पोराची नखरे, कानपटावा धरून द्या चांगला. लोकांच्या पोरांची बॉल घेऊन येतो. हा स्वतःची दे ना, देतो का स्वतःची त्यांना? हा रुबाब बघा, बघा रुबाब वरून जाते ना गावाला, आता येणारच नाही परत. नाही गेली तर बघ. आणि अशी ना घेऊन जाणार बॅग बिग सगळी. बॅग काढले आता, तिकडे बघू पण नकोस. रुबाब करतोय थोबाड तोंड्या. असा असं असं फटका देऊ का, देऊ का फटका? बे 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 बे. चहा पण पिऊ दिले नाही. बघा चहा बनवलेला मी आता, सगळा चहा माझा थंड राहिला झाला तिथं या ह्याच्या नादांना लागून. अजिबात नाही हे घोडा आहे निवळ घोडा. बॉल घेतला मग तुला कसे खेळायला घेतील रे क्रिकेट ते? तू असा बॉल पकडतोस, चिटिंग करतोस, चिटर आहेस, चिटर चिटर आहेस तू. बघतोस काय आता? ते सांगणार सुमितला तुमच्या टायगरने आमचा बॉल चोरला म्हणून, मग ते नाही घेणार तुला आता खेळायला परत कधीच. बघ नाहीच घेणार खेळायला, नाही खेळायला घेणार बोलले तर नाही घेणार. मी त्याला सांगितलं आता त्याला खेळायला घेऊ नको. हम्म जा भांडखोर, भांडखोर आहेस भांडखोर, निघ इथून. बघितलं मित्रांनो, असा करतो हा पोरगा. चला ठीक आहे, टायगरचे गुणधर्म काय काय आहेत ते तर तुम्हाला दाखवले मी, कसे गुण आहेत त्याचे बॉलच्या बाबतीत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आहे ना दागुली शान? बाय बाय बोल. हा बाय.